नमस्कार, मी सौ वंदना तरकसे स्व अनुभूती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. उद्या पहिला श्रावणी सोमवार, भगवान शंकरांच्या आराधनेचा विशेष दिवस. भगवान शिव भारतीय जीवन ऊर्जा आणि रचनात्मक शक्तीचे प्रतीक आहेत. शिव म्हणजे शरीर, मन व बुद्धीद्वारे आत्म्याचा प्रवास. शिवतत्व म्हणजे स्वतःला धुवून शुद्ध करणे. शिव आशुतोष, देवाधिदेव महादेव, रुद्र, योगी, त्यागी, तपस्वी, जीवन तसेच मृत्यू आहेत. ते वेदांचा सार आहेत, ज्ञानाचा सागर आहेत, ध्यानाचा स्रोत आहेत, जीवनाची गती आहे, संगीताचा स्वर आहे, वाद्यांची लय आहे, तर ऋषींचे गुरु आहेत, देवांचे रक्षक आहेत, असुरांचे सहाय्यक आहेत, मानवाचे संरक्षक आहेत, तर पशूंचे नाथ आहेत. जिथे सत्य आहे, सुंदरता आहे, पावित्र्य आहे, तिथे शिव आहे. शिव ज्ञान, विज्ञान, औषधी, योग तसेच सर्व शास्त्रांचे प्रणेते असून संगीत प्रवर्तक व कुशल नर्तक आहेत. हे महाकाल असून ज्योतिषशास्त्राचे आधार आहेत. व्याघ्रांबर परिधान केलेली जटाधारी, भाळावर चंद्र, जटेतून गंगेची धार, त्रिनेत्र, गळ्यात नाग, रुद्राक्षमाळा, भस्मचर्चित काया, तपसाधनेत लीन शांत मूर्ती हे भगवान शंकराचे स्वरूप अत्यंत लोकप्रिय आहे. त्याचबरोबर क्रोधित होऊन तांडव नृत्य करणारे महादेव हेही सर्वज्ञात आहेत. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि संहाराचे अधिपती शिव आहेत. शिवरुद्र नावानेही प्रसिद्ध आहेत. रुद्राचा अर्थ आहे दुःख दूर करणारा. त्याशिवाय नीलकंठ, नटराज, सदाशिव, वैद्यनाथ, भैरव, त्र्यंबक, शंकर, महाकाल, महेश, विश्वेश, विषधर, भूतनाथ, मृत्युंजय, त्रिलोचन, शशिभूषण अशा अनेक नावांनी महादेव प्रसिद्ध आहेत. ओम ओम नमः शिवाय हा अत्यंत प्रभावशाली मंत्र भगवान शंकराच्या आराधनेत महत्त्वाचा मानला जातो. या मंत्रामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मानसिक ताण दूर होऊन अशांत मन शांत होते. या मंत्राच्या सामर्थ्याने इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याचे सामर्थ्य वाढते. महादेवांच्या पूजनात बिल्वपत्राचे विशेष महत्त्व आहे. बिल्वपत्र शिवलिंगावर वाहताना म्हणावयाचे काही मंत्र आहेत, पण वेळेअभावी सर्व नाही, पण निदान हा मंत्र तरी म्हटल्यास पूजा फलदायी होते.
दर्शनम बिल्वपत्रस्य स्पर्शनम पापनाशनम अघोर पापसंहारम बिल्वपत्रं शिवार्पणम. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रंच त्रिधायुधं त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रं शिवार्पणम. तेव्हा महादेवास अभिषेक करून बिल्वपत्र व श्वेतपुष्पे वाहून, पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे तांदूळाची शिवामूठ वाहून त्या देवाधिदेव महादेवास शरण जाऊया. माझा व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कृपया त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद.